नुकतेच अहमदाबाद वरनं लंडनला जात असलेले एअर इंडियाचे विमान एक कोसळले. यामध्ये बऱ्याच फॅमिलीचे ब्रेड विनर म्हणजे कर्ता पुरुष यांचे निधन झाले. असे निधन झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या फॅमिलीसाठी काही सेफ्टी उपाययोजना केल्या आहेत का? त्या उपाययोजना असणं म्हणजे काय, तर term insurance. आता term insurance हा किती असावा यावर आपण कधी विचार केला आहे का? बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की माझ्याकडे बऱ्याच पॉलिसीज आहे. बऱ्याच पॉलिसी असणारं महत्व नसतं. प्रत्येक माणसाची एक ह्युमन लाईफ व्हॅल्यू ठरलेली असते. ह्युमन लाईफ व्हॅल्यू म्हणजे काय? समजा एखादी व्यक्ती 10 लाख रुपये कमवते आहे तर 10 लाख गुणिले 25 टाइम्स ही त्याची ह्युमन लाईफ व्हॅल्यू झाली. म्हणजे किती, तर 2.5 कोटीचा त्याचा term insurance असणं हा गरजेचा असतो. समजा एखाद्या व्यक्तीवर अनपेक्षित काही गोष्ट घडली तर त्याच्या फॅमिलीला पुढचं आयुष्य जगण्यासाठी मिळणारा पैसा हा तुम्हाला फक्त टर्म इन्शुरन्सच देऊ शकतो. म्हणून आपला स्वतःचा जीवन विमा हा केला पाहिजे, पण तो प्युअर टर्म इन्शुरन्सच्या रूपात असावा. यामध्ये तुमचा ह्युमन लाईफ व्हॅल्यू पण कॅल्क्युलेट करून तुमचा हा term insurance घेणं गरजेचा असतो. आणि समजा तुमचा term insurance असेल तर तो तुम्ही MWP Act खाली रजिस्टर केला आहे का हे पण एकदा चेक करून घ्या. MWP Act बद्दल आपण अधिक माहिती नेक्स्ट रील मध्ये समजून घेऊया.